कर्मवीर समाधीच्या प्रांगणामध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. गेले चोवीस वर्ष मोठ्या दिमाखानं सुरू असणारा हा ग्रंथ महोत्सव यंदा पंचवीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. आपल्या सातारच्या मातीमध्ये जे मराठी अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार आहे, त्या संमेलनाला पूरक आणि प्रेरक म्हणून हा वाचन संस्कृतीचा मोठा सोहळा आम्ही सगळ्यांनी आयोजित केला आहे. विद्यार्थी आणि शिक्षक केंद्रस्थानी ठेवून हा उत्सव आम्ही साजरा करतो. या संपूर्ण महोत्सवामध्ये लाखो विद्यार्थी, लाखो वाचक, लाखो शिक्षक हे सहभागी होतात. ग्रंथ खरेदी करून वाचन संस्कृतीला वेगळं बळ देतात.
नमस्कार. सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीनं पंचवीसावा ग्रंथ महोत्सव आजपासून सुरू होतोय. सातारा जिल्ह्यामध्ये मागच्या चोवीस वर्षापासून या ग्रंथ महोत्सवाचं आयोजन केलं जातं. ज्या अर्थी सिल्वर जुबलीमध्ये या ग्रंथ महोत्सवाचं पदार्पण होतंय, त्या अर्थीच लोकांचा लोकाश्रय असल्याशिवाय हे यशस्वीपणे आयोजन होऊ शकत नाही. सातारकर नागरिक हे मोठ्या ग्रंथप्रेमी म्हणून ओळखले जातात आणि यापूर्वी जसा त्यांना ग्रंथ महोत्सवामध्ये सहभाग दिसलेला आहे, त्याचप्रमाणे आजपासून सुरू होणाऱ्या या महोत्सवामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक येतील अशी अपेक्षा आहे. यावर्षी मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा नगरीमध्ये होत आहे. मराठा साम्राज्याची ही चौथी राजधानी आहे आणि या राजधानीला या वर्षीच्या नव्याण्णव्या महोत्सवाची साहित्य संमेलनाचं आयोजन करण्याचा मान मिळालेला आहे. तर त्या संमेलनाची सुरुवात म्हणून या महोत्सवाकडे आपल्याकडे पाहता येईल आणि मला खात्री आहे की हा महोत्सव इतर जिल्ह्यांना सुद्धा दिशादर्शक ठरणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये या पद्धतीचेच ग्रंथ महोत्सव जर आपण करू शकलो तर भावी पिढी यामधनं घडेल. ज्याप्रमाणे आज विद्यार्थी दिन आपण साजरा करतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा इथल्या प्रतापसिंग हायस्कूलमध्ये आजच्या दिवशी प्रविष्ट झालेले होते, त्याबद्दलची नोंद आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने आजचा दिवस हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा करायचा निश्चित केलेला आहे. त्याचबरोबर आज आपलं जे वंदे मातरम आहे या गीताला सुद्धा एकशे पन्नास वर्ष झालेली आहेत आणि आजच्या या सुमुहूर्तावरच हा ग्रंथ महोत्सव सुरू होतोय. त्यामुळे या सर्व महाअनुभवांना आठवून आपण त्यांचा आदर्श घेऊन या ग्रंथ महोत्सवामध्ये सहभागी होऊया आणि प्रत्येकाने ठरवूया की आपण किमान एखादं पुस्तक या ठिकाणाहून विकत घेऊ आणि निश्चितपणे ते